नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्य बांधकाम आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या माध्यमातून राज्यातील बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबविल्या जातात. परंतु या योजनांचा लाभ बोगस लाभार्थी कामगारांना जास्त मिळत आहे किंवा घेत आहेत. आणि याच्याचमुळे मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याची थोडक्यात आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील नोंदीत बांधकाम कामगारांसाठी राबविल्या जाणाऱ्या योजना जसे की घरगुती भांडे वाटप संच, सुरक्षा संच वाटप किंवा शिष्यवृत्तीच्या विविध योजना असतील आणि या योजनांचा लाभ घेण्यासाठी कामगारांकडे पैशाची मागणी केली जाते किंवा दलालांच्या माध्यमातून बोगस लाभार्थ्यांना, जे बांधकाम कामगारसुद्धा नाहीत, त्यांना या योजनेचा लाभ मिळण्यास मदत केली जाते. त्यामुळे महामंडळांच्या या योजनांचा लाभ हे बोगस लाभार्थी घेत असल्यामुळे या योजनेचा दुरुपयोग केला जातोय. त्यामुळे खरे बांधकाम कामगार असणारे लाभार्थी या योजनांच्या लाभापासून वंचित आहेत आणि या संदर्भातील अनेक तक्रारी विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून शासन दरबारी पोहोचत आहेत. त्यामुळे बनावट कागदपत्राच्या आधारे बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांच्याकडून आर्थिक फसवणूक करणाऱ्या दलालाविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी राज्याचे कामगार मंत्री श्री आकाशफुंडकर यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता राज्यभरात जिल्हा स्तरावर दक्षता पथके स्थापन करून प्रभावी तपासणी मोहीम राबविण्यात येणार आहे आणि ही विशेष तपासणी मोहीम पहिल्या टप्प्यात दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत राबविण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या मोहिमेत सखोल चौकशी होऊन जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना या योजनेतून अपात्र केले जाईल. धन्यवाद.